श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. हे पहा, इतकी सारी शॉपिंग केलेली आहे मी, घरकामासाठी लागणाऱ्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत. तर पहा, हे डी मार्टमधून आणलेल्या वस्तू आहेत. खूप सारी शॉपिंग केलेली आहे. एकदाच बारा हजार रुपयांची शॉपिंग केली आहे. सर्व वस्तू घरकामासाठीच आणि वापरण्यात येणाऱ्या वस्तू आहेत. हे पहा, मी एकदम पाच किलो चांगला असा पांढरा शुभ्र रवा आणलेला आहे उपीट करण्यासाठी, शिरा करण्यासाठी, आणि आपण इडलीसुद्धा करू शकतो, या रव्यापासून डोसासुद्धा करू शकतो. तर अशा प्रकारचा हा एक पाच किलोचं पॅकिंग आहे. हे पहा, हे रवा. त्याच्यानंतर हे पहा शेंगदाणे. मी हे शेंगदाणे दहा किलो शेंगदाणे आणलेले आहेत. आता श-, शेंगा, शेंगा लड्डू करण्यासाठी, शेंगदाण्याचे लड्डू करण्यासाठी आणि आपल्याला रोजच्या, अ, स्वयंपाकासाठी वापरण्यासाठी असे मी दहा किलो शेंगदाणे आणलेले आहेत, एकदम चांगल्या दरामध्ये आणि एकदम ह्याची क्वालिटी पण चांगली आहे. तर हे पहा, दहा किलो शेंगदाणे आहेत. तर आपल्याला सकाळी ना हे आपण दूध बिस्किट, पतंजलीचं दूध बिस्किट आणलेलं आहे. मी कोणत्या ब्रँडची ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही आहे, माझ्या घरी वापरण्यासाठी हे आणलेलं आहे दूध बिस्किट. दररोज सकाळी चहासोबत खाण्यासाठी हे दोन पॅकिंग आणलेलं आहे एकदाच, असं बार बार रोज रोज जाणं होत नाही म्हणून. बघा, हे मी पाणी बॉटल आणलेली आहे माझ्या मुलीसाठी, ती शाळेला कॉलेजला असल्यामुळं. तर हे आपण दोनशे एम एल, चारशे एम एल, सहाशे, आठशे, हजार, बाराशे, चौदाशे, सोळाशे आणि दोन हजार एम एल याच्यामध्ये पाणी मावते. आपण आपण रोज किती पाणी पिऊ शकता हे आपण मापून पाणी पिणार आहोत. प्राईज आहे दोनशे एकोणसत्तर रुपये, दोनशे एकोणऐंशी रुपये. तर ही बॉटल एकोणऐंशी रुपयाला भेटलेली आहे. एकदम छान अशी क्वालिटीची बॉटल आहे. हे पहा, हे हँडकर्चिप आहेत. हे आपणाला रोज यूज करण्यासाठी छान मिळाल्यामुळं एकशे एकोणतीस रुपयाला सहा पॅक मिळाल्यामुळं, एकदम कलरफुल असल्यामुळं मी घेतलेलं आहे. हे आपणाला सर्वांनाच यूज होतात. आपण जेंट्स लेडीज दोन्ही पण यूज करू शकतो. असं काही नाही की लेडीजनंच यूज करावं जेंट्सने यूज करावं, असं काहीच नाही, दोघं पण यूज करू शकतो. स्पेशल मुलींसाठी, स्पेशल महिलांसाठी, लेडीजसाठी कोणी पण यूज करू शकतो. एकदम सुंदर असे कलरफुल आणि बॉर्डरनी डिझाईन वर्क असलेले असे एकदम छान असे चार कलरचे हे स्पेशल लेडीज हँडकर्चिप आहेत. खूप सुंदर आहेत, मला खूप आवडले. आवडल्यामुळं चारचंच पॅक होतं तर चारचं पॅक घेतलेलं आहे. याची रेट आहे एकोणऐंशी रुपये आणि हे डी मार्टमधून घेतलेलं आहे. असे चार पीस आहेत, खूप छान पीस आहेत हे. बघा हे कसे आहेत, किती सुंदर पीस आहेत.
हे Maggi two minutes cook noodles, किती छान एकदम दोन मिनिटामध्ये शिजायसारखे नूडल्स आहेत. हे मी दोन पॅक आणलेला आहे. Buy one get one buy one get one free असं आहे हे पॅक. तर आपणाला कधी अर्जंट असलं, भूक लागली वगैरे तर आपण हे नूडल बनवू शकतो. गावामधून रोज एक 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 पॅक आणण्यापेक्षा आपणाला एक काढून यूज करू शकतो, बाकीचं आपण तसंच ठेवू शकतो. बघा किती सुंदर असं पॅकिंग आहे हे, खूप छान आहेत. आणि हे मॅगीच आहे, दुसऱ्या कोणत्या हिप्पी वगैरे कंपनीचं नाही आहे. छान असं मॅगी आहे ही. हे पोहे आहेत, हे पण पाच किलोचं पॅकिंग आहे. हे पाच किलो पोहे घेतलेले आहेत. एकदम छान पांढरे शुभ्र असे चांगल्या प्रकारचे चांगल्या क्वालिटीचे आहेत. आपण डीमार्टमध्ये गेलं ना, आपण व्हरायटी बघून आपल्याला जे आवडेल ते व्हरायटीचं आपण घेऊ शकतो. दुकानात गेल्यानंतर आपल्याला फक्त एक दोन व्हरायटी दाखवतात आणि जे आहेत तेच व्हरायटी देतात. पण इथं डीमार्टमध्ये तसं नाही, चार व्हरायटीमध्ये आपल्याला जी व्हरायटी आवडेल ती व्हरायटी आपण घेऊ शकतो. तर हे पहा, मी हे पाच किलो पोहे घेतलेले आहेत नाश्त्यासाठी. ऑइल हे आपण काही आपल्याला घरी तळवायचं असेल तर आपण तळू शकतो. आणि डी मार्टमध्ये चार पाच व्हरायटीचे होते आणि ह्याचं प्राईस पण खूप कमी आहे. चौऱ्याऐंशी रुपयाला हा एक पॉकेट भेटलेला आहे. असे मी पाच पॉकेट आणलेले आहेत, म्हणजे पाच किलो तेल आणलेलं आहे. फर्स्ट क्लासचं फर्स्ट क्लासचे पाच तेलाचे पॉकेट आणलेले आहेत. आपण हे रोजच्या काही तळा तळीव वस्तू बनवण्यासाठी याचा उपयोग करू शकतो किंवा देवाच्या दिव्यासाठी पण आपण याचा यूज करू शकतो. तुम्हाला कशासाठी यूज करायचं आहे तर तुम्ही कशासाठी यूज करू शकता. हे पहा, एकदम स्वस्त भेटलेले आहेत, पंच्याऐंशी रुपयाला एक पॉकेट भेटलेला आहे. ह्या सर्व वस्तू आपल्याला रोजच्या जीवनासाठी खूप महत्त्वाच्या आणि खूप उपयोगी वस्तू आहेत. या वस्तू आपल्याला रोज वापरात येतात. तर हे आहे, मी एक एक वस्तूचं तुम्हाला माहिती सांगणार आहे. हे आहे मेडिमिक्स सोप, आयुर्वेदिक मेडिमिक्स साबण आहे. हे अंगाचं साबण आहे. ब्यू फोर आणि गेट वन फ्री असं हे पॅकिंग आहे. तर एकदम आयुर्वेदिक नॅचरली मेडिमिक्स हा साबण आहे. तर हा चारचा पॅक आहे, त्याच्यामध्ये एक फ्री आहे. तर हे पहा, हे माझ्या मुलासाठी घेतलेलं आहे, तो यूज करतो. त्याच्यानंतर हे आहे Cinthol, Cinthol lemon refreshment soap आहे हे. त्याच्यावर फक्त चौदा रुपये सेव्ह झालेले आहेत. आणि हे पूर्ण पॅकिंग आहे चार साबणचं, एकदम छान असे. तर मी हे सिंथॉल साबणचे दोन पॅक आणलेले आहेत. एकदा आणलं ना एक दोन महिने काही बघायची गरज लागत नाही, त्याच्यासाठी इतका सारा मी किराणा भरलेला आहे. तर हे दोन आहेत, दोन पॅक आणलेले आहेत. तर हे आहेत आपले कपड्याचे साबण, हे व्हील साबण आहेत. मी एकदाच हे एक डझन साबण आणलेलं आहे.
आणि त्याच्यासोबत कधी कधी व्हाईट ड्रेस वगैरे खराब झालेले असतात, खूप मळालेले असतात, त्याच्यासाठी मी हे चारचं रिनचं पॅक आणलेलं आहे. चार साबणांचं रिनचं पॅक आहे. हे एक साबण पंचवीस रुपयाला भेटलेलं आहे. एकदम छान असं चांगल्या क्वालिटीचं आहे. तर हे पहा, हे भांड्याचे साबण आहेत रिफ्लेक्ट असे. हे एक साबण दहा रुपयाला आहे. डीमार्टमध्ये आपल्याला एक साबण नऊ रुपयाला भेटलेला आहे. तर हे मी किती आणलेले आहे, एक दोन तीन चार पाच छे सात आठ आठ साबण आहेत. हे रिफ्लेक्ट चांगल्या प्रकारच्या चांगल्या क्वालिटीचे आहेत. तर हे एक साबण आपण असं एक एक घ्यायला गेलं तर दहा रुपयाला एक भेटतोय आणि डीमार्टमध्ये आठ रुपयाला एक साबण भेटलेला आहे. त्याच्यामध्ये दोन हे हे पण आणलेलं आहे रिफ्लेक्टचे. हे पॅकिंग आहेत, आपल्याला यूज करायला पण खूप सोपं आहे. चांगल्या प्रकारे आपण ह्याचा यूज करू शकतो आणि पाण्यातसुद्धा भिजणार नाही. असं आपण झाकण लावून ह्याला गच्च ठेवू शकतो काढल्याच्या नंतर. मी काढून दाखवते एक डब्बा. हे बघा, ह्याच्यामध्ये हे घासणी पण आलेली आहे. एकदम आपण हे संपल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये दुसरा साबणसुद्धा घालून असं वर ठेवून आणि असं झाकण लावून पॅक करून ठेवू शकतो. तर हे सेफ्टी आहे एकदम यूज करण्यासाठी. आपलं साबण वेस्ट होत नाही, खराब होत नाही आणि चांगल्या प्रकारे राहतं पण. तर असे मी हे दोन डब्बे आणलेले आहेत, खूप छान आहेत हे. हे पहा, बघा, हे आहे कम्फर्ट, दोन किलोचं दोन लिटरचं आहे हे कम्फर्ट. एकदम फॅब्रिक कम्फर्ट छान आहे. ह्याचा फ्लेग्रंट कलर पण छान आहे आणि स्मेल पण खूप चांगला आहे. बघा, हे हे दोन लिटरचं आहे. आता सध्या पावसाळा चालू आहे, कपडे वाळत नाहीत, कपड्यांचा घाण वास येतोय, तर आपण एक बकेट पाण्यामध्ये एक ढक्कन कम्फर्ट घालून आपण भिजवून वाळू घातलो ना तर आपल्या कपड्यांना खूप चांगला स्मेल येतोय, घाण स्मेलसुद्धा येत नाही. आहेत टॉयलेट साफ करायचं सानी फ्रेश ॲडव्हान्स, ह्याच्यामध्ये ओडोनिल पण आलेला आहे, एक एक free, buy one get one free असे दोन पॅक घेतलेले आहेत. हे पण आपल्याला खूप यूज होतात आणि गरजेचे आहे टॉयलेट साफ करण्यासाठी. तर हे मी दोन आणलेले आहेत एक एक लिटरचे आणि ह्याच्यासोबत ओडोनिलसुद्धा एक एक फ्री आलेला आहे. तर हे पहा, हे दोन पॅक आहेत. ही पहा, ही रिफ्लेक्टचीच घासणी आहे. हे दहा रुपयाला एक घासणी भेटलेली आहे. एकदम चांगली अशा मोठ्या प्रकारे असल्यामुळं हे चार घासण्या घेतलेली आहे. एकदाच घेतलं ना काही टेन्शन राहत नाही, दोन महिने बघावं लागत नाही, दोन महिने जाते हे सर्व किराणा. तर हे चार घासण्या आहेत. सेन्सोडाईन टूथपेस्ट आहे, बघा, हे सेंटो फ्रेश जेल आपले दात वगैरे किडत असतील, आपल्या दातातून घाण वास येत असेल तर हा सेन्सोडाईन टूथपेस्ट यूज करायचं. आणि आपलं दातांना थंड गरम असं झणझणाहट वगैरे येत असेल तर हा पेस्ट जरूर यूज करा, खूप चांगला पेस्ट आहे हे. तर त्याच्यानंतर हा एक आणलेला आहे कोलगेटचा मॅक्स फ्रेश, हे पण चांगला आहे, तोंडाचा स्मेल वगैरे येत नाही, घाण वगैरे वास येत नाही, तर आपले दात क्लीन होतात. हे दोन पेस्ट घेतलेली आहे, हे पहा. त्याच्यासोबत ना हे सेन्सोडाईन ब्रश पण घेतलेले आहे, buy two get one free, हे पण छान असे आहेत. ह्याचं म्हणजे ब्रशचे हे जे आहेत ना सॉफ्ट सॉफ्ट आहेत एकदम, तर हे तीन घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे ओरल बी कॅव्हिटी डिफेन्स हे सहा ब्रश घेतलेले आहे, एकशे पस्तीस रुपयाला भेटलेले आहेत. तर हे सर्व लागणाऱ्याच वस्तू आहेत, हे पहा. हे पामा अगरबत्ती पॅक आहेत, हे दोन दोन वेगवेगळ्या फ्रेग्रन्समध्ये दोन दोन सेंटमध्ये मी दोन बॉक्स घेतलेले आहेत. हे एक बॉक्स पन्नास रुपयाला भेटलेला आहे, याच्यामध्ये शंभर अगरबत्ती आहेत आणि हे वेगळ्या स्मेलचं आहे आणि हे वेगळ्या वासाचं आहे, असे दोन घेतलेले आहे, हे पहा. त्याच्यानंतर आपल्या देवघरामधील भांडे घासण्यासाठी पितांबरी हे वेगवेगळ्या क्वालिटीचे आणि वेगवेगळ्या कंपनीचे हे दोन पॅक घेतलेले आहेत. पितांबरी देव वगैरे आणि घरातील आपले पितळेचे सामान घासण्यासाठी. त्याच्यानंतर हा धूप घेतलेला आहे, हे पहा धूप, हे चोवीस रुपयाचा धूप आहे, दुर्गेश्वरी धूप आहे हे. आणि हे बघा, हे चिंतामणी चिंतन धूप आहे, हे पण धूप वेगवेगळे दोन धूप घेतलेले आहेत. तर आपल्या घरामध्ये आपण दररोज धूप जर लावला तर आपल्या घरातील नकारात्मक शक्ती वगैरे दूर होते आणि आपल्या घरामध्ये शांत असं एकदम शांत आणि समाधान वाटतं हा धूप लावल्याच्या नंतर. त्याच्यानंतर हा काय आहे म्हणलं तर भीमसेन कापूर आहे. हे कापूर दररोज आपण संध्याकाळी एक जर ओळी लावली ना, आपल्या घरामधील काळी शक्ती आणि काही जर कशाचा जरी वास असेल तर तो दूर होतो आणि आपल्या घरामध्ये एकदम पॉझिटिव्हिटी राहते. तर हा भीमसेन कापूर आहे, आपण दररोज एक ओळी लावू शकतो. त्याचबरोबर हे आहे मोहरी, म्हणजे तिक्क्याचं फॉर्च्यूनचं आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे. तर हे सुद्धा मी देवाजवळ दिवा लावण्यासाठी हा तेलाचा एक लिटरचा बॉटल घेतलेली आहे. तर याच्याने सुद्धा, ह्या तेलाने सुद्धा आपल्या घरामधील नकारात्मक शक्ती आणि वाईट दोष असतील ते सर्व दूर होतात. तर हे सगळे आपण वस्तू देवाच्या देवासाठी वापरण्यास आणलेले आहेत. मसाज आपण ह्या तेलाने मसाजसुद्धा करू शकतो, आपला बॉडी मसाज करू शकतो. आपल्या कुठेतरी बॉडीवर पेन वगैरे होत असेल तर हा तेल लावून आपण त्याला मसाज करू शकतो. फायदे आहेत ह्या तेलाचे, तुम्ही पण यूज करा. आपण स्वयंपाकासाठी सुद्धा हा तेल वापरू शकतो. मधलाच आहे स्वाद अक्रोड आहे. हे बघा, हे अक्रोड खाल्ल्याने आपली बुद्धी एकदम तेज होते आणि आपली बुद्धी चांगली असते. आणि हे अक्रोड कसं असते, आपला जो मेंदू असतोय ना तशाच आकाराचा हा अक्रोड असतोय. तर हा पहा, हे अक्रोड आहे.
एक एक किलोचं पॅक आहे हे. याची क्वांटिटी वन के जी आहे आणि ह्याचा रेट म्हटलं तर पाचशे पासष्ट रुपयाचा हा एक किलो अक्रोड आहे. हे आहेत बदाम. हे आल्मंड्सचे नंबर प्रो नंबर वन बदाम आहेत. हे एकदम चांगल्या क्वालिटीचे आणि चांगले आहेत. हे वन किलोचं पॅकिंग आहे आणि याची रेट किती आहे म्हटलं तर सेवन हंड्रेड रेट आहे. इथं दिसत नाही आहे रेट याची. हे पहा, एकदम एक वन के जीचा पॅक आहे हा. हे आहे पिस्ता. हा आहे डीमार्टचा स्वाद पिस्ता आहे. एकदम ग्रीन पिस्ता छान असा आहे. हे चारशे ग्राम क्वालिटी क्वांटिटी आहे ह्याची आणि हे पाचशे त्र्याऐंशी रुपयाचा हा पिस्ता आहे, चारशे ग्रॅम. खूप चांगल्या क्वालिटीचा, एकदम असे मोठे मोठे पिस्ते आहेत मध्ये. हे बघा, डीमार्टचा प्रीमियम चांगला असं हे आहे, मनुके आहेत हे. हे पाचशे ग्रॅमच्या क्वांटिटीमध्ये आहेत आणि एकशे पंच्याहत्तर रुपये याची रेट आहे. एकदम असे मोठे मोठे चांगले आहेत बघा, तुम्ही पॅकमधून दिसतंय तुम्हाला. त्याचबरोबर हे ब्लॅक पिस्ता आहे नटराजचा, एकदम छान असा आहे, खूप चांगल्या क्वालिटीचा आणि चांगला हा पिस्ता आहे. हे सुद्धा दोनशे ग्रॅमचा आहे, एकशे एकोणऐंशी रुपयाचा पॅक आहे हे. हे बघा, ब्लॅक ब्लॅक मनुका आहे हे, एकदम असे मोठे मोठे चांगल्या क्वालिटीचे आहे. हे बघा, हे खजूर आहेत, पाचशे पाचशे ग्रॅमचे दोन पॅक आहेत आणि याची रेट म्हणलं तर एकशे एकोणऐंशी रुपये आहे. हे बघा, हे दोन्ही मिळून एक किलो आहे. खाण्यासाठी खूप चांगलं असते आणि आपल्या शरीरासाठी पण खूप चांगलं असते. हे बघा, हे नॅचरली ब्लॅक गूळ आहे, देसी गूळ आहे. हे खाण्यासाठी खूप स्वादिष्ट चांगला असतोय आणि याच्यामध्ये केमिकल जास्त अस राहत नाही, त्याच्यामुळं मी एकदाच हा चार किलो गूळ आणलेला आहे. आणि मी जास्तीत जास्त गूळ यूज करते. काही जरी स्वीट बनवायचं असेल तर गूळ यूज करते, गूळच यूज करायचं, साखर नाही यूज करायचं. तर असे चार पॅक आणलेले आहेत, एकदम सेफ्टी आणि चांगल्या कव्हरमध्ये पॅक केलेले आहेत. हे चार किलोचा गूळ आहे. हे पहा, हे मॅगी मसाला आहे. आपण आलूची भाजी करते वेळेस किंवा कोणत्याही आपण भाजी करते वेळेस, त्या भेंडीची भाजी, आलूची भाजी, अशा विविध भाज्या करते वेळेस आपण ह्या मॅगी मसाल्याचा यूज करू शकतो. या मसाला यूज केल्यामुळे एकदम टेस्ट, मॅगी मसाला आपण मॅगी खातो ना त्या प्रकारची टेस्ट लागते, चव खूप छान येते याला. हे आहे हिंग. हिंग पावडर आपण रोजच्या स्वयंपाकामध्ये एक चुटकीभर हिंग टाकलं ना खूप स्वयंपाक स्वादिष्ट आणि चांगला होतो. आणि हे हिंग आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगला आहे. हे नवजीवन हिंग आहे, याची रेट सत्तर रुपये आहे ह्या हिंगची. हे आहे तर पापड, आपण ह्याला आपण तेलामध्ये तळू शकतो. तळल्यानंतर खूप छान असे मोठे होतात. त्याच्यामध्ये पॅकिंग असल्यामुळे हे दिसत नाही तर, पण हे वेगवेगळ्या टाईपचे आहेत, गोल आहेत, चौकोनी आहेत, रिंग्स आहेत, छोटे रिंग्स आहेत, असे हे वेगवेगळे आहेत. हे वन के जीचं पॅक आहे.
हे चाळीस रुपये के जी दिलेलं आहे. खूप छान असं याची पॅकिंग आहे. आहे पिंक, हां, हे पिंक रॉक साल्ट आहे. हे मी एक एक किलोचे दोन पॅक घेतलेले आहेत. हे पन्नास रुपयाला एक किलो भेटलेलं आहे. तर सध्या आपण हा हाच नमक म्हणजे हाच मीठ वापरू वापरायचा आहे. जास्तीत जास्त करून हा सेंदा नमक वापरायचा आहे. याला आपण मराठीमध्ये सेंदा नमक, सेंदेलवण किंवा सेंदा नमक असे म्हणतो. हे खूप आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे. ज्याला थायरॉईडचा वगैरे प्रॉब्लेम आहे त्यांनी ते साधा मीठ वापरायचं नाही, हा सेंदा नमक वापरायचा. हे दोन किलो घेतलेला आहे शंभर रुपयाचा. हे पाचशे ग्रॅम जिरे आहेत, एकदम चांगल्या क्वालिटीचे आणि चांगले जिरे आहेत. हे दोनशे नव्वद रुपयाला अर्धा किलो जिरे भेटलेले आहेत. हे बघा, असे मोठे मोठे टपके टपके चांगले जिरे आहेत आणि खूप एकदम क्लीन आहेत. इलायची, हिरवी इलायची आहे, हे पन्नास ग्रॅम आहे. हे पहा, एकदाच आणून ठेवलं ना आपल्याला काही स्वयंपाक स्वीट पदार्थ किंवा मसाले भात वगैरे करते वेळेस आपल्याला हा इलायचीचा खूप वापर होतो, यूज होतो. हे बघा, जिंजर गार्लिक पेस्ट, आलं लसणाचं पेस्ट आहे. हे कधीतरी आपल्या घरामध्ये संपलं असेल तर एमर्जन्सीमध्ये वापरण्यासाठी खूप चांगला असं पेस्ट आहे हे. याला ढक्कन पण आहे. अशा प्रकारे आपण ह्याचं ढक्कन ऑन करून ओपन करून जितकं लागते तितकं हा पेस्ट यूज करू शकतो, आलं लसणाचा पेस्ट. त्याच्याबरोबर हे जाम जामूनचे पन्नास ग्रॅमचे पाकिट आहेत, हे दोन घेतलेले आहेत. आपल्याला कधीतरी घरी खावं वाटलं तर एमर्जन्सी आपण लगेच काढून याचे जामून बनवून आपण खाऊ शकतो. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला बाहेर दुकानात जायची गरज लागणार नाही ह्या सगळं सर्व वस्तू आणल्याच्या नंतर. हे न्यू एक्सेल विस्पर आहेत, तीनशे वीस रुपयाला एक पॅक भेटलेला आहे. एकदम चांगले स्लिम असे यूज करण्यासाठी सुद्धा चांगले विस्पर आहेत. हे पहा, एकदाच दोन आणलेलं आहे, म्हणजे बार बार आपल्याला दुकानाला जायची गरज लागणार नाही, त्यासाठी हे दोन पॅक आणलेलं आहे. मेहंदीचा पॅक आणलेला आहे, एकच घेतलेला आहे, असंच चालत चालत एक घेतलेला आहे. रेड लिशा मेहंदी आहे. हे फॉगचा बॉडी परफ्यूम आहे, एकदम चांगला आहे हा यूज करण्यासाठी. आम्ही हमेशा हेच दोनशे नव्याण्णव रुपयेचा हा फॉगचा बॉडी स्प्रे आहे. हे बघा, हे ऑल आउट आहे. हे गोल्ड फ्लॅश गुड नाईटचं लिक्विड आहे. हे चार, याच्यामध्ये चार पॅक आहेत. हे चार बॉटल्स आपण यूज करू शकतो. मशीन तर अगोदरच असते आपल्याकडं, तर हे बॉटल काढून आपली पहिलेची बॉटल संपल्याच्या नंतर हा यूज करू शकतो. फॅन्टॅसी चॉकलेट हे पूर्ण पॅकच आणलेला आहे एकदम असा. हे पहा, हे तीनशे पन्नास रुपयाचा पॅक आहे डार्क फॅन्टसी. हे हायड अँड सीकचं एक पॅक आणलेला आहे बिस्किटचा. हे पहा, त्याच्यानंतर हा बॉर्बनचे बॉर्बनचे दोन पॅक आणलेले आहेत. हे पस्तीस पस्तीस रुपयाला एक पॅक भेटलेला आहे, दोन्हीमध्ये सत्तर रुपये बॉर्बन. हे दोन्ही तिन्ही बिस्किट एकदम चांगल्या क्वालिटीचे चांगले आहेत. हे मॅक्स फ्रेश आहे, माउथ फ्रेशनर. आपण ब्रश केल्याच्या नंतर संध्याकाळी सकाळी थोड्याशा कोमट पाण्यामध्ये एक दोन चम्मच घालून, दोन ढक्कन घालून आपण आपल्या तोंडाचे आपण चुळण्या केल्यानंतर आपल्या तोंडामध्ये जे काही किटाणू असतील ते मरण पावतात आणि आपलं तोंड एकदम फ्रेश असं असतंय. तर हे मॅक्स फ्रेश आहे gel, ninety nine percent germs remove अशा प्रकारचं हे कोलगेटचं आहे मॅक्स फ्रेश. हा आहे Zandu Balm, ultra power red Zandu Balm आहे. हे सुद्धा खूप आपलं डोकं वगैरे दुखत असेल, आपली पानपाट काही जर दुखत असेल तर आपण त्या ठिकाणी लावून आपण त्याला थोडंसं मसाज करू शकतो. छानशा तीन वॉटर बॉटल आणलेल्या आहेत, एकदम चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या आहेत. हे पहा, हे एकवीस एकवीस रुपयाला हे एक एक बॉटल भेटलेली आहे. हे टू फिफ्टी एम एलचा वॉटर बॉटल आहेत. आणि हे बघा, हे अर्धा लिटरची आहे. ही पण चांगली वॉटर बॉटल आहे. याची रेट एकशे साठ रुपये याची रेट आहे, एकशे एकोणसाठ रुपये याची रेट आहे. ह्या अशा तीन बॉटल्स आणलेल्या आहेत आणि अगोदरची एक मोठी चार बॉटल्स आणलेल्या आहेत. हे पहा, हे पॅकिंग कसं आहे, हे एकदम छान असं पॉकेट आहे. याच्यामध्ये आपण काही आपलं बँक पासबुक, याच्यामध्ये आपण bank passbook, Aadhaar card, PAN card असं एकदम सेफ्टी ठेवून याला असं लॉक करू शकतो. हे बघा, खूप छान असं पाऊच आहे. हे थोडंसं आणते वेळेस इथं फोल्ड झालेलं आहे, चालते, काही हरकत नाही. पण आपल्या वस्तू एकदम इकडं तिकडं टाकण्यापेक्षा खूप सेफ असे राहतात ह्या वस्तू. याच्यामध्ये कुठेही जात नाही. त्याच्यामध्ये सर्व आपल्या घरातील सर्व सदस्यांचे, सर्व मेंबर्सचे passbook, Aadhaar card, PAN card याच्यामध्ये ठेवून आपण असं पॅक करून ठेवू टाकू शकतो. तर ह्याच्यामध्ये काही स्पेशल वस्तू आणलेल्या आहेत मी, हे तुम्हाला दाखवणार आहे. आता सध्या काय येत आहे तुम्हाला तर माहीत आहे, त्याच्यासाठी मी इतक्या साऱ्या राख्या आणलेल्या आहेत. हे पहा, राख्या आणून अशा पॅक ठेवलेल्या होत्या. हे वेगवेगळ्या, हे ओमची राखी आहे, वीस रुपयाला आहे. हे बघा, हे पण वीस रुपयाचीच राखी आहे. खूप छान अशी राखी आहे. आता जवळच रक्षाबंधन येत आहे, त्याच्यासाठी इकडं तिकडं जाण्यापेक्षा एकदाच घेऊन आलं ना खूप छान असते, म्हणून मी घेऊन आलेले आहे. हे मी एका स्पेशल व्यक्तीसाठी आणलेली आहे आणि हे स्पेशल राखी आहे. ही पहा काय आहे या राखीवरती, खूप सुंदर अशी राखी आहे. ही फोर्टी नाईन रुपीजची राखी आहे, एकोणपन्नास रुपयांची राखी आहे ही. ही पहा, ही पण छान अशी राखी आहे. याची रेट पण वीस रुपये आहे. याच्यावरती कृष्णांची बासुरी आहे.
हे पहा, हे एक चौकोनी आकाराचं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा ओम आहे. याची राखीची सुद्धा किंमत वीस रुपये आहे. ही पहा, ही राखी एकोणऐंशी रुपयाची राखी आहे आणि ह्या राखीवर एकदम स्पेशल व्यक्तीसाठी आणि स्पेशल राखी आहे. याच्यावरती श्री गणेशांची फोटो आहे. हे पहा, हे पण एकोणऐंशी रुपयांची राखी आहे आणि ही पण स्पेशल भावासाठी राखी आहे. याच्यावर आमचं कुलदैवत श्रीकृष्ण आहे. तर ही पण स्पेशल स्पेशल राखी आहे, स्पेशलसाठी. हे पहा, हे पण स्पेशलच राखी आहे. जय श्रीराम आहे ह्या राखीवरती. तर ही राखी पन्नास रुपयाची आहे. पहा, ही पण स्पेशलच आहे, वीस रुपयाची आहे, पण याची प्राईस कमी आहे. पण या छोट्या गोल आकारांमध्ये गणेशाची सोंड आहे. ही पण स्पेशलच राखी. त्याचबरोबर ही पण स्पेशल राखी आहे. हे पहा, हे पण वीस रुपयाचीच आहे आणि याच्यावर पण गणपतीची सोंड आहे. हे पण स्पेशल राखी आहे. लास्ट एक, हे पण ओम आहे. हे पण वीस रुपयाची राखी आहे. खूप छान अशा मी राख्या घेऊन आलेल्या आहेत. बघा, इतकी सारी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.